Hello everyone. So आज बेसिकली आपला डे इलेवन आहे आणि आज आपण बोलणार आहोत Conscious Mind आणि Subconscious Mindवरती. सो आता जस्ट मी व्हिडिओ स्टार्ट केला आणि मी दुसरा टॉपिक डिसाईड केला होता, पण मी फायनली हा टॉपिक माझ्या मनामध्ये आला आणि हा टॉपिक मी तुम्हाला आता बोलून टाकला आहे. सो आज आपण ह्याच टॉपिकवरती व्हिडिओ बनवणार आहोत. सो मी तुम्हाला जे काही गायडन्स देत असते, मी फक्त एक माध्यम आहे. जे तुम्हाला गायडन्स भेटतंय ते ह्या वेळेला युनिवर्सकडून भेटतंय आणि जे ईश्वराला तुम्हाला सांगायचं आहे तेच तुम्हाला माझ्या माध्यमातून कळणार आहे. सो मी तुम्हाला काही वेगळं सांगत नाही. माझी फक्त एकच इच्छा आहे आणि माझ्या फक्त आयुष्याचं एकच मिशन आहे. ऑलरेडी मी माझ्या लाईफमध्ये सेटल आहे. सो मला फक्त इतकं हवं आहे की मला तुमच्या आयुष्यात हॅपीनेस सेंड करायची आहे. सो म्हणून आम्ही इतके प्रयत्न करतो आहे, कारण मला फक्त तुम्हाला हॅपी बघायचं आहे आणि त्याचं फक्त एकच कारण आहे की तुम्ही सक्सेसफुल इझिली होणार आहात आणि ते सक्सेस तुमचंच असणार आहे. सो मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे की तुम्ही खूप छान तुमच्या आयुष्यात कराल, कारण देवानी प्रत्येकाला काही ना काही स्पेशल क्वालिटीज देऊन पृथ्वीवरती पाठवलेलं असतं. पण कसं असतं, या समाजामध्ये राहता राहता आपण त्या क्वालिटीज आपल्या विसरतो. आणि जेव्हा एखादा मेंटर म्हणजे जसं मी तुम्हाला आता हे शिक्षण देते, सो जेव्हा एखादा टीचर आपल्या लाईफमध्ये येतो, जसं माझ्यासुद्धा आयुष्यात बरेच टीचर्स आले, सो त्याच्यानंतर आपल्याला आपल्यातले जे गुण असतात ते अवगत व्हायला लागतात आणि त्या गुणांना घेऊन जेव्हा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये पुढे जाता ना, तेव्हा तुम्हाला समजतं की बेसिकली पैसे म्हणजे सक्सेस कधीच नसतं. आपल्याला असं वाटतं की अरे नाही, माझ्याकडे फिनान्सेस आले, माझे पैसे झाले, जर मी पैसे कमवायला लागली तरच मी सक्सेसफुल असेन, तर असं कधीच नसतं. सो आपलं सक्सेस हे तुम्ही माणूस म्हणून किती प्रगती केली त्याच्यावरती नेहमी ठरलेलं असतं. आता समजा गेल्या जन्मात तुम्ही ऑलरेडी अरबपती होतात आणि ह्या जन्मामध्ये तुम्ही एक स्ट्रगलिंग जन्म निवडला आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही खूप मेहनत करणार आहात आणि मग निखरणार आहात आणि मग तुमच्याकडे पैसा येणार आहे. सो तो त्याच पद्धतीने येणार, कारण की सोल जर्नी महत्त्वाची असते, पैसा हा कधीच महत्त्वाचा नसतो. तुम्हाला अशी मिसअंडरस्टँडिंग असेल की माझ्याकडे पैसे आले तर माझं सगळं नॉर्मल होईल, असं काही नसतं. कारण माझ्याकडे जितके क्लायंट्स असतात ना, जे खूप बिग शॉट आहेत आणि ज्यांच्याकडे फिनान्सेस प्रचंड आहेत, पण त्यांना रात्री झोप नाही येत, त्यांना एन्झायटी फील होते, त्यांना असं वाटतं की काहीतरी झाले, जबकी सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात. सो <clears throat> प्रत्येकाच्या आयुष्यातले प्रॉब्लेम वेगळे असतात. सो मी नेहमी अशा क्लायंट्सना म्हणते की बघ, माझ्या आयुष्यात जे आहे ते तुला हवं आहे, शांतपणे झोप लागणं, पण तुझ्या आयुष्यात जे तू कमवलेस ते माझं टार्गेट आहे. सो स्वप्न एकमेकांची वेगवेगळी असू शकतात, पण आपल्याला जे वाटतं ना की पैसाच हे सगळ्या गोष्टींचं सोल्युशन आहे, तर हे कधीच नसतं. पैसा हा नेहमी महत्त्वाचा आहे, कारण पैशाचं काम पैसाच करणार आहे. सो हे गुरुमंत्र मला माहिती आहेत ऑलरेडी की पैशाचं काम पैसेच करणार आहे, पण मी तुम्हाला तसं नाही म्हणत आहे. मी तुम्हाला फक्त हे सांगण्याचा प्रयत्न करते की इच्छा यांना नेहमी बदलत असतात आणि त्या ज्या इच्छा असतात ना, आज समजा तुमच्याकडे गाडी आली तर उद्या तुम्हाला वाटेल की मोठा टी व्ही घ्यावा. मोठा टी व्ही घेतलात मग वाटेल तुम्हाला की आता आपण मोठा फ्लॅट घ्यावा. फ्लॅट आला की तुम्हाला असं वाटेल की नाही, स्पेअरमध्ये एखादं असायला रेंटल अपार्टमेंट असायला हवं, ज्याच्या रेंटवरती मी माझा घरातला खर्च करू शकेन. सो युटिलिटीज आपल्या ज्या आहेत त्या नेहमी वाढतच जातात आणि आपले खर्च आहेत हे नेहमी वाढत असतात. आणि आपल्याला आज एखादी गोष्ट आली, जर आज आपल्याकडे एक लाख यायला लागले तर उद्या तुम्ही पंधरा लाख मागणार आहात महिन्याचे. सो ह्या गरजा नेहमीच वाढत राहणार आहेत. पण ह्या सगळ्यांमध्ये माणूस म्हणून तुम्ही किती पुढे जाताय ना, हे नेहमी महत्त्वाचं असतं. सो सुरुवात जेव्हा तुम्ही स्वतःच्या अलाइनमेंटनी करता, सुरुवात जेव्हा तुम्ही माणूस म्हणून चांगलं होण्यासाठी करता ना, सो रिव्हर्स टेक्नॉलॉजी वापरण्यात येते देवाकडून आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला मग ऑटोमॅटिकली बायो प्रोडक्ट म्हणून भेटायला लागतात. सो मेडिटेशन करणं इतकं का महत्त्वाचं आहे? Conscious mind, subconscious mind basically काय आहे? सो आज हे मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीत सांगणार आहे. सो मला जितकं ह्या व्हिडिओजमध्ये सांगता येतं ना तितकं मी तुम्हाला सांगते, पण ह्या सगळ्यांचे स्पेसिफिक कोर्स असतात. सो ज्याच्यासाठी तुम्हाला मला वन मंथ द्यावा लागतो, ज्याच्यामध्ये चौदा लेक्चर्स होतात, त्याला आपण माइंड रिप्रोग्रामिंग कोर्स असं म्हणतो. सो मी सुद्धा हे सगळे कोर्सेस केलेले आहेत, म्हणून मी तुम्हाला आज इतके छान पद्धतीने समजवू शकते. सो समजा तुमच्याकडे एखादा प्रोडक्ट आहे आणि त्या प्रोडक्टची तुम्हाला पूर्ण माहितीच नसेल, सो तुम्ही तो प्रोडक्ट कधीच पूर्ण वापरू शकणार नाही. सो तुम्हाला त्याचं मॅन्युअल वाचावं लागतं, तेव्हाच तुम्हाला कळतं की ह्या प्रोडक्टमध्ये काय काय फॅसिलिटीज आहेत. तो नुसता आयफोन घेऊन काही कामाचा नसतो, त्यातले फीचर्सही आपल्याला कळायला हवेत. आणि जेव्हा ते फीचर्स आपल्याला कळतात ना, तेव्हा त्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यात व्यवस्थित वापरू शकतो आणि फुल्ली त्याचा वापर करू शकतो. सो आता काय झालं आहे, आपल्याकडे मेंदूरूपी मशीन तर देवाने दिलेली आहे, पण त्याचे उपयोग काय, ते कशासाठी वापरलं जातं याची आपल्याला काहीच इन्फॉर्मेशन नाही आहे. सो ती इन्फॉर्मेशन आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो Conscious Mind आणि Subconscious Mind हे आपले दोन ब्रेन असतात असं तुम्ही समजा. सो Subconscious Mind जे आहे ती म्हणजे घरातली स्त्री आणि Conscious Mind म्हणजे घरातला पुरुष. आता स्त्री कशी असते, भोळी भाबडी. म्हणजे मी तुम्हाला स्टोरी फॉर्ममध्ये ह्यासाठी सांगते ना, कारण जेव्हा तुम्ही स्टोरी फॉर्ममध्ये ऐकाल ना, सो कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहणार आहे. मी इतकी जाडी जाडी पुस्तकं वाचलेत, त्यातलं मी तुम्हाला सारांश सांगते, जे तुम्ही जर आयुष्यभर लक्षात ठेवलं तर तुमचंच आयुष्य बदलणार आहे. सो ह्या व्हिडिओला बिलकुल हलक्यात घेऊ नका, कारण हे सगळं आयुष्याचं सत्य आहे जे मी तुम्हाला सांगते आणि हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते, सो ते न्यूरोलॉजिस्ट असतात, त्यांनी हे व्हिडिओज, त्यांनी अनेक माध्यमातून ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे जी मी तुम्हाला आज समजवणार आहे. सो आपलं Conscious Mind, Subconscious Mind हे दोन ब्रेन असतात. Subconscious Mind म्हणजे घरातली स्त्री जे घरात जेवण बनवते, एखादा पदार्थ तयार करते, आणि Conscious Mind म्हणजे नवरा, म्हणजे हजबंड जो पदार्थ आणून देतो. सो त्याच प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये Conscious Mind काय करतो, प्रत्येक गोष्टीत रोकटोक, नाही हे असं नाही आहे, ते तसं नाही आहे. पण आई कशी असते, भोळी भाबडी, प्रत्येक गोष्टीवरती विश्वास ठेवणारी. पण म्हणून तिला प्रोटेक्शन म्हणून देवाने Conscious Mind तयार केलं आहे. सो Conscious Mind नेहमी तुम्हाला आहे ना सांगत असतो की नाही हे असं नाही आहे, ते तसं नाही आहे, बघ तू एकदा चेक कर, नाही ही फ्रॉड आहे, असे कॉल्स आले की आपण ओ टी पी नाही द्यायचा. म्हणजे बेसिकली तो आपल्याला अलर्ट करत असतो नेहमी, कारण तो नेहमी सगळ्यांवर डाऊट करत असतो. आणि Subconscious Mind भोळी भाबडी, प्रत्येकावरती विश्वास ठेवणारी. सो म्हणून जेव्हा तुम्ही एखादा मूवी बघत असताना तेव्हा तो मूवी बघताना तुम्हाला माहिती असतं की ह्या सगळे ॲक्टिंग आहे, खोटं आहे, तरीसुद्धा तुम्हाला रडायला येतं, कारण तेव्हा तुमचा विश्वास झालेला असतो की तुम्ही त्या स्टोरीमध्येच जगताय. सो Subconscious Mind हा भावनांमध्ये वाहून जातो आणि Conscious Mind हा नेहमी नाही आपल्याला अलर्ट करतो ना रे की नाही कशाला रडते, पिक्चर आहे, खोटं आहे ते सगळं. सो Subconscious Mind ही भोळी भाबडी आई असते, Conscious Mind हा रियालिटी चेक देणारा, म्हणजे खरं खोटं काय आहे हे सांगणारा आपल्या घरातले ते वडील आहेत समजा. सो आता तुम्हाला जर सबकॉन्शियस माइंडला रिप्रोग्राम करायचं आहे तर ते कधी करू शकतो, तर ते रात्री करू शकतो, कारण तेव्हा Conscious Mind झोपलेलं असतं. म्हणजे ते काहीच पुरावे नाही सादर करत की नाही हे तर खोटं बोलते, ही काही करोडपती वगैरे नाही आहे. पण जर तुम्ही रात्री झोपेत हे अफर्मेशन्स ऐकायला सुरुवात केलीत की मी करोडपती आहे, माझ्याकडे दहा हजार रुपये, समजा तुम्हाला आता काहीच इन्कम नाही आहे, सो तुम्हाला per month ten thousand earn करायचे, तर मी महिन्याला दहा हजार रुपये कमवते, मी महिन्याला दहा हजार रुपये कमवते, असं जर तुम्ही ऑडिओ रेकॉर्ड केलात आणि तो ऑडिओ जर तुम्ही रात्री झोपताना कंटिन्यू ऐकलात तर तीच तुमची रियालिटी थोड्या दिवसांनी बनून बाहेर येणार आहे. कारण तेव्हा तुमचं Conscious Mind म्हणजे वडील झोपलेले आहेत, त्याच्यामुळे सबकॉन्शियस माइंडचं काम काय आहे की जी काही रेसिपी आले, जे काही जिन्नस आले त्यांनी ते पदार्थ बनवून टाकायचा, कारण खरं खोटं करायला काही वडील नाही आहेत. सो अशा प्रकारे प्रत्येक गोष्टी होत असतात आणि तेव्हा तुम्हाला समजायचं आहे की आपलं ब्रेन हे सतत काही ना काही रेसिपी क्रिएट करतं आहे, पण रेसिपी तीच बनणार आहे जे शब्द इथे आहेत. सो जर तुम्ही इथे शब्दच फेलियरचे टाकले, टेन्शन, एन्झायटी, मॅम मला कळतच नाही आहे, मी कन्फ्यूज आहे, मला हेच नाही भेटत आहे, माझं प्रमोशनच नाही होत आहे, लोकं माझा वापर करत आहेत, मला काहीच कळत नाही की मला पुढे काय करायचं आहे, माझं तर नशीबच खराब आहे, माझे सगळे पैसे अडकलेत. सो तीच गोष्ट तुमचा ब्रेन म्हणजे तुमचं Subconscious Mind क्रिएट करतं आणि रात्री झोपताना तुम्ही नेहमी निगेटिव्ह विचार करून झोपत असाल. सो रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यावर सगळ्यात पहिले विचार म्हणजे तुमचे अफर्मेशन्स असायला हवे. आता अफर्मेशन्स म्हणजे काय? अफर्मेशन्स म्हणजे जे तुम्हाला हवं आहे ते प्रेझेंट टेन्समध्ये बोलणं. जसं मला महिन्याला पंधरा लाख रुपये कमवायचे आहेत, so thank you so much universe, मी महिन्याला पंधरा लाख रुपये कमवायला लागली, त्याच्यासाठी खूप खूप thank you. पण आता हे वाक्य खूप ऑर्डिनरी वाटतंय ना, म्हणजे मनी माइंडेड वाटतंय, पण मनी माइंडेड आपण कधीच नाही व्हायचं आहे. आपल्या प्रत्येक कार्यातून सेवाभाव, खूप फोन असतात, सो तुम्ही समजून घेत जा. म्हणजे काही जण आहे ना कंटिन्यू कॉल करत असतात, सो थोडंसं पेशन्स ठेवायला शिका. जर मी तुम्हाला माझा वेळ देते तर त्या वेळेची कदर करा. आम्हीसुद्धा बिझी असतो, आम्हालासुद्धा खूप कामं असतात. कॉल नाही उचलला म्हणजे आपला विश्वास तुटतो असं कधीच नसतं, कारण की जेव्हा आम्ही फ्री होणार तेव्हा आम्ही स्वतःहून करणार की तुम्हाला कॉल. सो पेशन्स ठेवत जा. आणि जेव्हा Subconscious Mind, आपण मुद्द्यावर येऊया कारण मुद्दा मग भटकत जाईल. सो जेव्हा Subconscious Mind त्या गोष्टी क्रिएट करत असतो तेव्हा बेसिकली काय होत असतं, तुमच्या आयुष्यामध्ये ना त्या घटना घडायला लागतात. सो सुरुवात तुम्हाला रात्रीपासून करायची आहे, सकाळपासून करायची आहे, सकाळी आणि रात्री. आता समजा मी तुम्हाला माझं अफर्मेशनचं सांगत होते की मला महिन्याला पंधरा लाख कमवायचे आहेत. सो हे ऐकताना किती वाईट वाटेल की अरे म्हणजे ही तर खूप मनी माइंडेड आहे, हिला पंधरा लाख कमवायचे आहेत. सो मी माझं वाक्य काय ठेवलं आहे की thank you so much universe, मी महिन्याला पंधरा लाख रुपये कमवते, पण मी विथ ग्रॅटिट्यूड आणि लव आणि रिस्पेक्ट कमवते. सो जेव्हा तुम्ही ग्रॅटिट्यूड, लव आणि रिस्पेक्ट हे तीन शब्द ॲड केले तेव्हा त्या कमाईचे मायने बदलले. कारण लोकं कधी तुम्हाला पैसे देणार ब्लेसिंगने, कारण जेव्हा त्यांना त्या गोष्टीपासून फायदा होणार. सो म्हणून तुम्हाला नेहमी चांगला विचार करायचा आहे, तुम्ही ब्रह्मांडमध्ये काय कॉन्ट्रीब्यूट करू शकता हा विचार करायचा आहे. समजा एखाद्याचं रेस्टॉरंट आहे, सो एखाद्याचं पोट भरणं हा सुद्धा एक चांगलाच मुद्दा आहे की नाही, की तुम्ही ब्रह्मांडामध्ये कॉन्ट्रीब्यूट करताय, तुम्ही उपाशी लोकांना एका मिनिमम अमाऊंटमध्ये चांगलं जेवण देताय. पण जर समजा आपण चायनीज घेतलं, सो चायनीज आता तब्येतीसाठी चांगलं नाही आहे, आपल्याला माहिती असूनसुद्धा आपण ते काम केलं, सो ते तुम्ही कधीच युनिवर्समध्ये काउंट नाही करू शकत. पण जर तुम्ही ते चायनीज विदाऊट अजिनोमोटो बनवलं आणि समाजासाठी एक चांगला विचार केला तर ते चांगल्या ह्याच्यामध्ये काउंट होणार. सो एनी which ways हे कर्माजमध्ये येतं. पण अशा प्रकारे तुमचे अफर्मेशन्स असायला हवे. सो जेव्हा तुम्ही रात्री Subconscious Mindला रिप्रोग्राम करता, पॉझिटिव्ह ऐकत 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 झोपून जाता, तेव्हा Subconscious Mind ते क्रिएट करतं. म्हणजे आई बघा, रात्री जर दरवाजा ठोकला कोणी अचानक पाहुण्यांनी वगैरे किंवा कोणी आलं एमर्जन्सीमध्ये, तरी आई पहिला उठते, राईट? सो Subconscious Mind हे चोवीस तास जागं असतं आणि Conscious Mind जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा झोपतं. त्यामुळे रात्रीच्या वेळेला आणि सकाळी उठल्या उठल्या तुमचं ब्रेन एकदम फ्रेश असतं. जसं मोबाईल चालू करताना आणि बंद करताना कसं असतं तसंच एक्झॅक्टली. सो तेव्हा त्याची एनर्जी पॉवर खूप हाय असते. सो जेव्हा तुम्ही रात्री झोपता आणि सकाळी उठता तेव्हा जर तुम्ही विचारांची काळजी घेतलीत जाणून बुजून, एक अफर्मेशनची डायरी स्वतःच्या उशाला ठेवलीत, तर काय होणार आहे, त्यांनी तेच वाचून तुमच्या आयुष्यात हळूहळू तेच क्रिएट होणार आहे. तूप खाऊन लगेच रूप येणार नाही आहे. जे रिप्रोग्रामिंग गेल्या तीस वर्षात नाही होऊ शकलं ते तीन दिवसात बदलण्याचा कधीच प्रयत्न करू नका. अतिघाई कधीच करायची नाही कुठल्या गोष्टीसाठी. त्या गोष्टीला तुम्ही कमीत कमी नव्वद दिवस तरी द्यायला हवे. सो मी स्वतः माझे अफर्मेशन्स वाचलेत आणि आज माझं आयुष्य बदलले. सो जेव्हा मला माझ्या मेंटर सांगायचे की असं कर, तर मला असं वाटायचं की नाही काही फालतूगिरी आहे, हे सगळं करून जर झालं असतं तर सगळेच करोडपती असते. पण जेव्हा तुम्ही करोडपती लोकांचा इंटरव्ह्यू बघायला सुरू कराल ना, you will understand the meaning of affirmations.
सो आता हल्लीच मी रिसेंटली हुमा कुरेशीचा पण एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये पण तिने सांगितलं की तिने कशी स्वप्न बघितली होती आणि कशी ती पूर्ण झाली. सो प्रत्येक सेलिब्रिटी तुम्हाला अफर्मेशन्सबद्दल सांगेल, पॉझिटिव्ह विचारांबद्दल सांगेल. सो तुमचं Conscious Mind, Subconscious Mind मला जितकं तुम्हाला समजवायचं नाही या व्हिडिओमध्ये तितकं मी समजवलेलं आहे. सो एव्हरीडे जे तुम्ही बोलताय, एव्हरीडे जे तुम्ही समजताय स्वतःला, त्या सगळ्या गोष्टी तुमचं Subconscious Mind टिपतंय आणि Conscious Mind ते Subconscious Mindपर्यंत जाऊ देतं आहे. सो नेगेटिव्ह गोष्टी खूप लवकर क्रिएट होऊ नये म्हणून देवाने आपल्याला एक बफरिंग टाईम दिलेला असतो. पण आता कसं आहे की त्या बफरिंग टाईममध्ये जर तुम्ही तुमचे विचार नाही बदलले, एव्हरीडे तेच नेगेटिव्ह तेच नेगेटिव्ह विचार तुम्ही मनात ठेवले, तर तेच खरं बनून तुमच्या आयुष्यात येतात आणि तुम्ही म्हणतात की देव माझ्यासोबत काय करतोय. देवाने तुमच्याकडे तर एक ऑटोमॅटिक मशीन लावून तुम्हाला खाली पाठवलं होतं, तुम्हीच तर नेगेटिव्ह विचार करताय. कोणी सांगितलंय तुम्हाला विचार करायला नेगेटिव्ह? सो देवाने तर तुम्हाला एक कंट्रोल दिलाय ना की तुम्ही विचार तुमचे थांबवू शकता. आता मला सांगा, <clears throat> तुम्ही किती बिझी आहात आणि घरात भांडणं चाललेत आणि तुमच्या आवडत्या पर्सनचा फोन आला ज्याची तुम्ही कॉलची वेट करताय खूप टायमापासून, तर तुम्ही सगळी कामं आणि ते भांडण सगळं सोडून जाल की नाही साईडला, लक्ष जाणार की नाही दुसरीकडे? तर तुमच्याच हातात असतं की कसं लक्ष आपण आपलं दुसरीकडे वेधायचं. सो ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, स्वतःचं माइंड डायव्हर्ट करा, स्वतःला पॉझिटिव्ह एनर्जी द्या. कारण तुमचे ब्रेसलेट हे जे तुमचे क्रिस्टल्स आहेत हे चोवीस तास तुमच्यासोबत असतात आणि हे प्रत्येक गोष्ट ऐकतायत. सो ह्या क्रिस्टल्सना पॉझिटिव्ह अफर्मेशन्स द्या, पॉझिटिव्ह शब्द द्या, जे बोलाल ते विचार करून बोला, कारण तीच गोष्ट तुमचं भविष्य घडवते. सो कृपा करा आता स्वतःवरती. जितकं नेगेटिव्ह बोलायचं होतं बोलून झालेलं आहे. इतके वर्ष आयुष्य नाही बदलले, फक्त मला सरेंडर करा. पंचेचाळीस दिवस या एका चॅनलला फॉलो करा. दहा ठिकाणी दहा एनर्जी घेण्यापेक्षा एक एनर्जी ह्या इयर एंडपर्यंत किंवा जिथपर्यंत तुम्हाला घ्यायची आहे तिथपर्यंत घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही बघा तुमच्या आयुष्यात किती बदल येणार आहे. सो जे मी तुम्हाला सांगते ते सगळं मी वाचलेलं आहे, माझ्या मनाचं काहीच नाही आहे आणि हे मी माझ्या लाईफमध्ये एक्सपेरिमेंट केलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगू शकते. सो खूप छान वाटलं मला आज हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर.